आहे हा फक्त पदाधिकाऱ्यांचा मेळावा आहे आणि येणाऱ्या वीस तारखेला कशा प्रकारे आपल्याला मतदान जास्तीत जास्त होईल याच्यासाठी आपल्याला तयारी करायची आहे. वीस तारखेपर्यंत आपल्याला काम कसं करायचं आहे त्याच्यासाठी आपल्याला जी तयारी ती आजपासून सर्वच्या सर्व पक्षांनी मिळून एकत्रितरित्या काम केलं पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त मतदार जे आहे ते आपण बाहेर काढू शकतो आणि जास्तीत जास्त मतदार जे आहे हे महायुतीच्या उमेदवाराला मतदान कसं करतील याच्यासाठी आपल्याला प्रचाराची सुरुवात करायची. नाना जसं म्हणाले की आज या सभेला मोठ्या संख्येमध्ये पदाधिकारी उपस्थित आहेत नाना, आणि एवढे सगळे पदाधिकारी आणि एवढी सगळी शक्ती जी आहे जी कामाला लागली तर या कल्याण पूर्वेमधील एकही घर जे आहे हे असं राहणार नाही की त्या घरातून जे आहे मतदार बाहेर येणार नाही आणि मतदान जे आहे ते महायुतीच्या उमेदवाराला करणार नाही.
असा आहे. मी सांगू इच्छिते की प्रत्येक वेळेस आपण निवडणुका लढतो आणि पुन्हा जिंकून आणतो, परंतु ही निवडणूक दिल्ली नाहीये, ही निवडणूक दिल्लीतली आहे, देशाची निवडणूक
पण आपल्या सगळ्यांना जे आहे हे केंद्र सरकारने केलेलं माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लोक काम करतो. मोदी साहेबांनी केलेली कामं असतील, राज्य सरकार माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, यांच्या माध्यमाने गेल्या दोन वर्षामध्ये झालेली कामं ही कामं तळागाळापर्यंत आपल्याला पोहोचवायची आहे.
म्हणजे मोदीजी.
आज जर आपण पाहिलं या कल्याण लोकसभेमध्ये तर या कल्याण लोकसभेमध्ये गेल्या दहा वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केंद्राचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळाच नाही, त्या ठिकाणी देखणं असं स्मारक जे आहे ते उभं केलेलं आहे, ज्याचा अभिमान जो आहे हा प्रत्येकाला या ठिकाणी वाटेल. गेल्या अनेक वर्षाचे प्रश्न आपण सोडवले. चक्की नाका मलंगगड रस्ता असेल, सर्वच्या सर्व सिमेंट कॉन्क्रीटचे रोड असतील, कल्याणशील रोड असेल, उत्तर भारतीयांसाठी जे हिंदी भाषी भवन असेल, त्याचबरोबर मेट्रो देखील आपल्याला आता कल्याणला मिळालेली आहे. त्या मेट्रोचं देखील भूमिपूजन झालेलं आहे. भविष्यामध्ये पुढच्या दोन वर्षामध्ये आपण सगळे लोक जसा आता प्रवास रस्त्यांनी करता तसा मेट्रोनी देखील जो आहे तो आपल्याला प्रवास करता येणार आहे.
या कल्याण स्टेशनचा खूप वर्षापासूनची विषय होता की कल्याण स्टेशनचा विकास झाला पाहिजे. आज या या कल्याण स्टेशनचं जे आहे कल्याण यार्ड रिमॉडेलिंग होत आहे. आठशे कोटी रुपयाचा प्रोजेक्ट जो आहे या कल्याणमध्ये, आपल्या या कल्याणमध्ये आलाय, जेणेकरून भविष्यामध्ये रेल्वेच्या फ्रिक्वेन्सी असेल, सेग्रिगेशन असेल. परांजपे साहेब, आपल्याला माहिती आहे की पाचवी सहावी लाईन गेले अनेक वर्ष लोक वाट बघत होती पाचवी सहावी लाईन. आपण देखील त्याच्यासाठी प्रयत्न केले होते, खासदार होते तेव्हा, पण ती पाचवी सहावी लाईन काय होत नव्हती. पण जेव्हा सरकार बदललं, जेव्हा नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाले, तेव्हा खऱ्या अर्थाने जे आहे रेल्वेला चांगले दिवस, अच्छे दिन आले. म्हणूनच पाचवी आणि सहावी लाईन देखील जी आहे ही कार्यान्वित झाली आणि त्या ठिकाणी आता फेऱ्या देखील वाढलेल्या आहेत. त्याचबरोबर कल्याण यार्ड रिमॉडेलिंग, त्या ठिकाणी अजून फेऱ्या कशा वाढतील त्यासाठी जे आहे कल्याण यार्ड रिमॉडेलिंग एवढा मोठा भव्य दिव्य प्रकल्प आपण हाती घेतला. त्याच्यामध्ये सगळ्या ट्रॅकचं सेग्रिगेशन होणार, मेल वेगळी धावणार, लांब पल्ल्याची म्हणजे फ्रेट्स वेगळी धावणार आणि लोकल वेगळी धावणार. आता असं होत होतं की बाबा मेल आली की लोकलला थांबावं लागायचं, लोकल आली की मेलला थांबावं लागत होतं. आज हा गुंता सोडवण्याचं काम जे आहे हे कल्याण यार्ड रिमॉडेलिंग करेल आणि भविष्यामध्ये कल्याण पासून ते कुर्ल्यापर्यंत जे आहे हे शटल सर्व्हिसेस प्रमाणे जे आहे मेट्रो कशी धावते टाइम टू टाइम, तशी जे आहे ट्रेन्स आपल्या टाइम टू टाइम धावतील आणि आपल्या लोकांना जो आहे तिथे फायदा होईल. सर्वात मोठा अजून प्रश्न होता आपला की आपल्याला बोगद्यातून जावं लागतं. ठप्पा आपल्याला नेहमी जे आहे आपण कुठलाही प्रश्न म्हणजे विषय काढला कल्याणचा तर आपल्याला जे आहे ते बोगद्यातून दीड किलोमीटर प्रवास करून तिथे बोगद्यामध्ये पाणी जमा झालं पावसामध्ये, तर त्या पाण्यामधून जे आहे ते आपल्याला प्रवास करून कल्याण ईस्ट जे आहे स्टेशन गाठावं लागत होतं. कल्याण यार्ड रिमॉडेलिंग जेव्हा पूर्ण होईल, आज त्याचं काम सुरू झालेलं आहे, तेव्हा थेट गाडी जी आहे या कल्याण स्टेशनला जाऊन थेट पोहोचणार आहे, जेणेकरून लोकांना जे चालायला लागतं बोगद्यातून ते चालावं लागणार नाही, थेट आपण जे आहे कल्याण पूर्वेला पोहोचू शकणार. त्याचबरोबर पत्री पूल सारखा मोठा प्रश्न, त्याच्यामध्ये आता डिटेलमध्ये जात नाही मी. पत्री पूल गेले अनेक वर्ष तेव्हा सुरू होता, तेव्हा त्याचा फॉलोअप करून तो पत्री पूल आपण केला. सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की या कल्याण पूर्वेमध्ये विविध योजना ज्या आहेत त्या आपण आणल्या, विविध निधी आपण इकडे आणला आणि या कल्याण पूर्वेचा विकास कसा होईल तो विकास जो करण्याचं काम आपण केलं. आज जर चांगले, आज आपण गेलो सगळ्यांच्या वॉर्डमध्ये, परवा निलेशच्या वॉर्डमध्ये गेलो होतो, तिथेही जे आहे सिमेंट कॉन्क्रीटचे रोड चांगले झालेत.
त्या ठिकाणी सफाई देखील होते. तर हळूहळू हळूहळू जे आहे हे कल्याण पूर्वेचा देखील चेहरा मोहरा जो आहे हा बदलायला जो आहे हा सुरुवात झालेला आहे. मी यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा धन्यवाद व्यक्त करतो की मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे हा या कल्याण पूर्वेला दिला. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचा दोघांचाही धन्यवाद व्यक्त करतो की या कल्याण लोकसभेमध्ये गेल्या दहा वर्षामध्ये अनेक प्रकल्प जे आहे कधी झाले नव्हते ते प्रकल्प जे आहे आणण्याचं काम आपण इथे केलं. आज ही निवडणूक जी आहे ही देशाची निवडणूक आहे. मी नेहमी बोलतो, ही काय फक्त डॉक्टर श्रीकांत शिंदेची निवडणूक नाही, ही निवडणूक आपली निवडणूक आहे, आपल्या सगळ्यांची निवडणूक आहे, आपल्या भविष्याला चांगलं वळण देणारी निवडणूक आहे. गेल्या दहा वर्षामध्ये जे काम केलं केंद्र सरकारने ते काम आपल्याला पुढे घेऊन जाण्यासाठी ही निवडणूक आहे, पुढची भविष्याची पिढी घडवण्यासाठी ही निवडणूक आहे. म्हणून या निवडणुकीमध्ये जे आहे जे आपण नारा देतो आपकी बार चारसो पार, तेव्हा आपकी बार चारसो पार मध्ये जी आहे ही कल्याण लोकसभेची सीट देखील मोठ्या भव्य दिव्य मताधिक्याने निवडून आली पाहिजे, जेणेकरून आपण जेव्हा कुठेही जाल तेव्हा या कल्याण लोकसभेबद्दल जे आहे हे आपल्याला सांगण्यात येईल अभिमानाने की बाबा या कल्याण चारशे मध्ये जी आहे ही कल्याण लोकसभेची सीट देखील मोठ्या मताधिक्याने निवडून आली. केंद्राच्या माध्यमाने माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलेले अनेक कामं जी आहेत ही आपण सांगू शकतो. या देशामध्ये जे आहे हे वैद्यकीय क्षेत्रामध्ये जे आहे तेवीस एम्स उभं करण्याचं काम, एक हजार तीनशे एक्केचाळीस मेडिकल कॉलेज उभारण्याचं काम देखील या दहा वर्षामध्ये झालं. आपण या राज्यामध्ये जे आहे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून आजपर्यंत एकशे पंचवीस कोटी रुपये जे आहे ते गोर गरीब जनतेला वाटण्याचं काम फक्त मुख्यमंत्री सहायता निधीमधून झालं. आणि त्याच्या अगोदर अडीच वर्षामध्ये फक्त अडीच कोटी रुपये जे आहे ते अगोदरच्या मुख्यमंत्र्यांनी जे आहे हे त्या लोक रुग्णांना दिले. जेव्हा सगळ्यात जास्त लोकांना आवश्यकता होती कोविडच्या काळामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीची, तेव्हा तेव्हा जे आहे हे स्वतः तर घरामध्ये बंद झाले होते कोविडच्या नावाने, आपल्याला सगळ्यांना पण बंद केलं होतं आणि फक्त अडीच कोटी रुपये जे आहे हे त्यांनी वितरित केलं. असा कारभार जो आहे तो अडीच वर्षामध्ये सुरू होता. म्हणून आज दोन वर्षा अगोदर एक उठाव झाला आणि इतक्या वर्षाची युती जी आहे ती अडीच वर्ष तुटली होती, ती पुन्हा जोडण्याचं काम जे आहे ते माननीय मुख्यमंत्री असतील या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब असतील, अमित शहाजी असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांनी केली आणि पुन्हा जी आहे ती आपली नॅचरल अलायन्स आपण सगळे एकत्र आलो.
कारण की आपण एका विचारधाराने चालतो. हिंदुत्वाचे विचार असतील, बाळासाहेबांचे विचार असतील, हे विचार आपण पुढे घेऊन जातो. महाराष्ट्र एक वेगळं चित्र पाहणार आहे वीस तारखेला. एक ठाकरे जे आहे हे धनुष्यबाणाला मत करणार आहेत आणि दुसरे ठाकरे जे आहे हाताच्या पंजाला मत करणार आहेत. हे चित्र देखील महाराष्ट्र पाहणार आहे. बाळासाहेब ठाकरे म्हणायचे नेहमी की मी माझ्या शिवसेनेची कधी काँग्रेस होऊ देणार नाही आणि ज्या दिवशी असं चित्र होईल तेव्हा मी माझा पक्ष बंद करून टाकेल, असे विचार बाळासाहेबांचे होते. पण त्यांच्या मुलांनी जे आहे हे विचार बाळासाहेबांचे विचार असेल, हिंदुत्वाचे विचार असेल, हे पूर्णपणे विकून टाकण्याचं काम गेल्या अडीच वर्षामध्ये केलं. तर हे पण चित्र जे आहे लोक पाहणार आहेत की एक जण जो आहे तो धनुष्यबाणाला मत आणि एक जण जो आहे तो हाताच्या पंजाला मत. आज मी इंटरव्ह्यू पाहत होतो की तिथे खूप आनंदाने ते बोलत होते. मी यावेळेस जे आहे ते वर्षा गायकवाडच्या वेळेस वर्षा गायकवाडला बाजूला बसवलं होतं आणि हाताच्या पंजाला जे आहे मी मत करणार आहे. किती अभिमान! ज्या हाताच्या पंजाचे लोक मगाशी नानांनी सांगितलं की चंद्रयान लॉन्च झालं, पण राहुल गांधीला लॉन्च काय करता आलं नाही, कारण की त्याच्यामध्ये जे आहे ते एनर्जी लागते. लॉन्च करायचं असेल तर एनर्जी लागते, ती एनर्जीच नसेल तर किती पण तुम्ही त्याला पेटवलं तरी ते उडणार नाही. अशा लोकांच्या मांडीला मांडी लावून बसण्याचं काम अडीच वर्षामध्ये केलं. जे सावरकरांचा विचार जो आहे हा विसरले, सावरकरांना जे शिव्या देतात त्यांच्या मांडीला मांडी लावून जाऊन बसले. म्हणून दोन वर्षा अगोदर जो आहे तो उठाव झाला, क्रांती झाली आणि म्हणून जे आहे हे पुन्हा शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं आणि चांगले दिवस जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये महिला उपस्थित आहेत. महिलांसाठी महिला धोरण या ठिकाणी आणलं आणि महिलांना जे आहे ते एस टी मध्ये बसमध्ये जे आहे पन्नास टक्के सवलत देण्याचं काम देखील आपल्या या सरकारने केलं. मलंगगड आज मलंगगडामध्ये भरपूर लोक इथे बसलेले आहेत. मलंगगडामध्ये कधी गेलं होतं जलजीवन मिशन? स्वातंत्र्यानंतर जे आहे पहिल्यांदा जे आहे नळाद्वारे पाणी पोहोचवण्याचं काम, जलजीवन मिशन राबवण्याचं काम देखील मलंगगडमध्ये पहिल्यांदा जलजीवन मिशन अंतर्गत आपण केलं. भविष्यामध्ये जे आहे उद्या जे आहे लोकांना प्रत्येक घरामध्ये जे आहे ते नळाच्या माध्यमाने पाणी मिळेल. तर ही निवडणूक जी आहे ही निवडणूक कुण्या एका व्यक्तीची नाही, ही निवडणूक देशाची. आणि आतापर्यंत जो प्रगतीचा आलेख आपल्या जे आहे जेव्हा आपण सर्वे कराल तेव्हा मदत होईल, त्याच्या घरापर्यंत आपण पोहोचू, त्याच्यापर्यंत आपण पोहोचू आणि त्याला सांगू की बाबा आम्ही हे हे कामं केली आहेत, आम्हाला जे आहे तुझ्या मदतीची अपेक्षा आहे. त्याचबरोबर युवा मतदार मोठ्या संख्येमध्ये त्या मतदारसंघामध्ये ते युवकांपर्यंत पोहोचण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि युवा पिढी जी आहे हे नरेंद्र मोदी साहेबांच्या कामावरती जी आहे ही प्रभावित पिढी आहे, त्यांना जे आहे पोलिंग स्टेशन पर्यंत आणण्याचं काम आपल्याला करायचं आहे, जेणेकरून आपल्या या कल्याण लोकसभेमधील मतदानाची टक्केवारी जी आहे ही टक्केवारी वाढली पाहिजे. आज कल्याण पूर्वेमध्ये पण चाळीस टक्के मतदान होतं तर ह्या बेचाळीस टक्के मतदान होतं. ही टक्केवारी जर वाढली आपल्याला तर आपलं या कल्याण लोकसभेमध्ये मताधिक्य देखील वाढेल आणि ही कल्याण लोकसभा जी आहे ही महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जी आहे ही नाव करणारी जी आहे ही लोकसभा ठरेल. पण आपल्या सगळ्यांच्या मेहनतीने, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण जर एकत्ररित्या काम केलं तर मला वाटतं जे लक्ष्य आपण ठेवलेलं आहे ते लक्ष्य आपण जे आहे नक्की अशा प्रकारे काम केल्यानंतर गाठू. तर मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आपण सगळ्यांनी मिळून प्रचार करावा, सगळ्या कार्यकर्त्यांनी, पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मिळून प्रत्येकाच्या घराघरापर्यंत गेलं पाहिजे. मला वाटतं प्रत्येकाने तीन चार वेळा जे आहे हे प्रत्येकाच्या घरामध्ये जर गेलं, जर तो आपल्याला मतदान देणारा नसला तरी तो आपल्याला मतदान जे आहे ते या कल्याण लोकसभेमध्ये धनुष्यबाणालाच देईल, पण आपण त्याच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तर पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये या मेळाव्याला उपस्थित राहिलात आणि एकत्रितरित्या काम करतील आणि या कल्याण लोकसभेवरती पुन्हा एकदा जे आहे हे धनुष्यबाणासमोरील बटन दाबून पहिल्यांदा अडीच लाख, नंतर साडेतीन लाख आणि आता त्याच्यापेक्षा मोठं मताधिक्य जे आहे या कल्याण लोकसभेमध्ये महायुतीच्या उमेदवाराला मिळाल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
की हा मतदारसंघ आणि या मतदारसंघाची असणारी डॉक्टर श्रीकांत शिंदेजींनी जेव्हापासून गेली दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीने विकासाच्या कामाचा झंझावात या संपूर्ण मतदारसंघामध्ये तयार केला, तेव्हापासून समोर असणारे विरोधकातील असणाऱ्या सर्वांची खरं तर बोबडीच वळली आहे. त्यामुळे ते सर्वजण कुठेतरी आम्हाला सर्वांना दिसतात. त्यावेळेला त्यांना सर्वांना पत्रकारांना फक्त मी एवढीच विनंती करणार आहे की या महाविकास महायुतीच्या माध्यमातून झालेला जो विकास आहे त्यामुळे महायुतीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी किती मोठ्या संख्येने फक्त कल्याण पूर्वमधून एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाले आहेत की हे सर्वजण कटिबद्ध आहेत, संकल्प करण्यासाठी इथे आले आहेत की वीस तारखेला होणारी निवडणूक, या निवडणुकीमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा विजय नाही तर त्यांना विक्रमी विजय प्राप्त झाला पाहिजे, यासाठी हे सर्वजण कटिबद्ध आहेत. त्यामुळे या निवडणुकीमध्ये गेल्या दोन निवडणुकांमध्ये चढत्या क्रमाने मताधिक्य डॉक्टर श्रीकांत शिंदेजींना मिळालं, त्याचे तुम्ही आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत. त्यामुळे तीच प्रथा आणि परंपरा येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना कायम ठेवायची आहे. आणि ती प्रथा आणि परंपरा जर कायम ठेवायची असेल तर तुम्हाला आम्हाला सर्वांना काम करत असताना, महायुतीचा कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून काम करत असताना प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक बूथवरती तुम्हाला आम्हाला सर्वांना तिथे असणाऱ्या प्रत्येक मतदाराला हे समजून सांगितलं पाहिजे की ही निवडणूक खासदार निवडून देण्यासाठी जरी असली तरी देशाचा पंतप्रधान निवडून देण्यासाठी आहे. त्यामुळे देशाचा पंतप्रधान निवडून देण्यासाठी समोर कोण उमेदवार आहेत, देशाचा पंतप्रधान कोणाला करावं हे तुम्हा आम्हा सर्वांकडे लोकशाहीने दिलेला जो अधिकार आहे त्या अधिकारामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना प्राप्त आहे. त्यामुळे तुम्ही आम्ही सर्वांनी जो विचार केला की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना तिसऱ्यांदा हॅट्रिक आम्हाला पंतप्रधान पदावरती विराजमान करायचं आहे, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना सुद्धा हॅट्रिक आपल्याला पुन्हा खासदार करायचं आहे. आणि ते जर तुम्हाला आम्हाला सर्वांना जर साध्य करायचं असेल तर तुम्ही आणि आम्ही सर्वांनी रात्रीचा दिवस करणं अत्यंत गरजेचं आहे.